कारखाना बचाओ, कारखाना बचाओ, शिरीष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा।
आर्थिक अनियमिततामुळे डोकारे साखर कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त. तीन सदस्य प्रशासक मंडळ डोकारे साखर कारखान्याचा कारभार पाहणार. प्रशासक मंडळ स्थापित झाल्याने काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून जल्लोष केला. काय प्रकार मला माहीत नाही, भरत गावित. साखर कारखाना बंद असल्याने शेतकरी चिंतातूर. नवापूर तालुक्यातील डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात आल्याने राजकीय व सहकारी क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. तसेच तीन सदस्य प्रशासक मंडळ यापुढे कारखान्याचा कारभार पाहणार आहेत. कारखान्याने अकारण दिलेल्या कोट्यावधीच्या रकमेवरून कारखान्याचे संचालक मंडळ छत्रपती संभाजीनगर येथील प्रादेशिक सहसंचालक तथा सहनिबंधक एस एम स्वामी यांनी बरखास्त केले आहे. या संदर्भात साखर कारखाना डोकारे व नवापूर येथे काँग्रेस पदाधिकारी व शेतकऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाचे स्वागत केले. संबंधित कारखाना नाशिक जिल्ह्यातील द्वारकाधीश साखर कारखान्याने चालवायला घेतला असून दोन वर्षापासून हा साखर कारखाना सुरू होता. मात्र यंदा अद्याप कारखाना सुरू झाला नाही. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा साखर कारखान्याच्या गाळप हंगाम सुरू झाल्याने आदिवासींच्या नावाने असलेला साखर कारखाना सुरू न झाल्याने आदिवासी शेतकरी चिंतातूर झाले आहेत. डोकारे साखर कारखान्याची सध्याची काय परिस्थिती आहे, काय म्हणतात एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, जाणून घेऊयात.
Prabhakar Nikam, chief engineer, Navapur आदिवासी साखर कारखाना. कामकाज आमचं चालूच आहे साहेब. पंचवीसशे टी सी बी प्लॅन्ट आहे. मशिनरीची उपलब्धता झाली, जे स्पेअरपार्ट लागतात ते ते झाल्यावर आम्ही कारखाना चालू करू. आजही कामकाज आमचं चालू आहे.
अ, नेमकं अ, काय अ, आदिवासी सहकारी साखर कारखाना हा कोणाकडे आता?
हां, आता हा द्वारकाधीश साखर कारखाना पंधरा वर्ष भाडेतत्वावर दिलेला आहे साहेब.
हा कारखाना तेच चालवतील साहेब.
यंदा गणित हंगामामध्ये हा कारखाना सुरू व्हायला पाहिजे होता, पण सुरू झाला नाही.
हां, आता एक पंधरा तारखेपासून जवळजवळ सर्व कारखाने चालू झाले. आमचं मटेरियल जर आलं, स्पेअर पार्ट आले की कारखाना आम्ही चालू करू साहेब.
आता प्रशासक बसलेले निकम साहेब.
नाही, आजच आलं साहेब प्रशासक, ते बी मलाही माहीत नव्हतं, ते आजच प्रशासक आलेले आहेत. आत्ताच मला कळालं प्रशासक आलेले आहेत.
बरं
आता पुढची कारवाई होईल साहेब.
बरं ऑफिशियली काम चालू आहे का तुमचं?
ऑफिशियल चालू आहे साहेब, मधले बी आमचे किरकोळ किरकोळ कामं चालू आहेत साहेब.
साधारणतः कारखाना केव्हा सुरू होऊ शकतो सर?
मटेरियल जर आलं साहेब तर मी एक ते दीड महिन्यात चालू करून देऊ साहेब.
मग जे शेतकऱ्यांचा ऊस ऊस जे आहेत ते पुन्हा तुम्ही शेतकऱ्यांचं घ्यायला घ्याल का इथं कार?
सर्व कर्मचारी कामावर आहेत. हो. ऊस आमचे ऊस आमचाच आहे साहेब. चार लाख टन जो ऊस आहे तो आमच्याकडे आहे साहेब.
हां, बरं.
तीन साडेतीन लाख टन ऊस आहे.
पंचवीसशे टन ऊस गाळपाची क्षमता असलेला हा कारखाना सध्या बंद असल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांना ऊस कापणीसाठी इतर कारखान्याकडे द्यावा लागत आहे. त्यातच आता संचालक मंडळ बरखास्त झाल्यामुळे हा कारखाना सुरू होईल की नाही याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारखान्यावर प्रशासक मंडळ स्थापन झाल्यानंतर दिलीप पवार यांनी बरखास्त झालेल्या चेअरमन व संचालक मंडळावर गंभीर आरोप केले आहेत. काय म्हणाले ते जाणून घेऊया.
दिलीप पवार या आदिवासी साखर कारखान्यात पहिलं कुदळपासून, पहिला कागदपासून कारखाना उभारणीपर्यंत निपक्षपातपणे काम केलेलं आहे. वीस वर्षे आम्ही गडीत हंगाम चालू केला. सर्व आम्ही कर्मचारी सर्वांनी आम्ही मदत केली. परंतु जे आता दोन हजार ते बावीस तेवीसचं नवीन मंडळ आलं, त्यांनी त्यांना लोकांनी निवडून दिलं. परिवर्तन पाहिजे होतं त्यांना की बुवा तेच तेच मंडळ काय हे करतात, काही माहिती देत नाही, म्हणून लोकांनी परिवर्तन केलं, त्यांना निवडून दिलं, त्यांना कारखान्यात ताबा दिला सर्व लोकांनी व चालू करा आता तुम्ही. परंतु कारखाना द्वारकाधीश साखर कारखान्याला पंधरा वर्षाच्या भाड्याने दिलेला असताना त्यांनी आम्ही असताना किंवा जुनी बॉडी असताना दोन सीझन काम केलं, त्याच्यात कुठलाही एक रुपयाचा संबंध नाही, भ्रष्टाचार नाही. वीस वर्षापासून आमचे नेते आमदार शिरीषदादा नाईक हे चेअरमन असताना एक रुपयाचाही भ्रष्टाचार नाही. परंतु नवीन चेअरमन मंडळ आलं भरत गावित, ह्याने पहिल्याने आम्हाला मला मी दिलीप पवार आणि आम्हाला चार जणांना काम कामावरून कमी केलं. आता कमी केलं, आम्ही कोर्टात बी गेलो, लोक त्यांना बी भेटले, असं अडचण आहे, आम्ही गरीब आहे, पण त्यांनी त्या बाकीच्या कर्मचाऱ्यांना थारा दिला नाही. त्यानंतर मी <clears throat> कोर्टात म्हणजे तक्रार केली साखर आयुक्ताला, सहकार खात्याला आणि आर जे डींना की बुवा या कारखान्यात नवीन चेअरमन आलेले आहे, यांनी खूप भ्रष्टाचार केलेला आहे. पहिला भ्रष्टाचार पहिल्याच दिवशी म्हणजे निवड झाली त्या दिवशी त्यांनी असं केलं की बा शेतकरी मेळावा ठेवतो, शेतकरी मेळाव्याच्या नावाने त्यांनी पाच साडेपाच लाख रुपये वसूल केले. तो भ्रष्टाचार झाला. कारण पहिल्याच दिवशी दोन वाजेपर्यंत निवड असते, परंतु यांनी शेतकरी मेळावा दाखवून जेवण दिलं चार पाच हजार लोकांना, ते पैसे हडप केले. त्याच्यानंतर कुलदेवता आहे, स्वतःची कुलदेवता आहे. लोक सामान्याचे सामान्य लोक देवीला जातात, खिशातून त्यांच्या परिस्थितीनुसार शंभर रुपये देतो, कोणी पाचशे रुपये देतो, कोणी देवीच्या नावाने काहीतरी दान करतं, काहीतरी करून देतं. परंतु ह्या व्यक्तीने देवीच्या नावाने कलर केलं, कंपाऊंड केलं, सर्व सुशोभीतकरण केलं असं दाखवून एक कोटी सात लाख रुपये हडप केले, देवीच्या नावाने केले. मला सर्व माहिती पडल्यानुसार त्याच्यानंतर कारखान्याचं खातं हे स्टेट बँक असतं, नॅशनलाइज बँकेत असतं, परंतु यांनी त्यांची पतपिढी आहे ती डबखायला गेलेली आहे. सर्व व्यवहार साखर आयुक्त किंवा आर जे डीना यांना चुकीची माहिती देऊन त्यांनी कारखाना असतं नॅशनलाइज बँकेतूनच व्यवहार आजपर्यंत जो जुनं मंडळ होतं तोपर्यंत त्यांनी तिथंच केलं. कर्मचाऱ्यांचाही पगार त्यांनी <clears throat> त्यांच्या पतपिढीत खाते उघडून जमा केले, पगार जे फायनल असतं ते जमा केलं. परंतु मी तक्रार केल्यानंतर यांनी जानेवारी दोन हजार तेवीस जुलैच्या दरम्यान सर्व कर्मचाऱ्यांना सर्व फायनल देऊन दिलं असं सांगून पैसे हडप केले. पण तक्रारीनंतर धुळे विशेष लेखा पा अधिकारी असतो त्यांनी चौकशी केली, सर्व भ्रष्टाचार त्यांनी बाहेर काढला, ऑडिट केलं. त्याच्यानंतर त्यांनी जे स आर जे डी असतं, सहनिबंधक आणि हे आपले सा सहसंचालक असतं याचे, त्यांना त्यांनी चौकशी अहवाल दिला की बुवा ही परिस्थिती खरोखरच आहे, या चेअरमनने आणि त्याचा तो तज्ज्ञ संचालक त्याच्या सांगण्यावरून सर्व पैसे त्यांच्या पतपिढीत, सुमाणिक ट्रेडर्स आहे त्याच्यात काही संबंध नाही, त्याच्यात पैसे उडवले. गॅस एजन्सी आहे तिचा काही संबंध नाही. कुठल्याही कामाचं टेंडर असतं, आम्हीही करायचो टेंडर, कुठलीही वस्तू घ्यायची असेल तर तीन टेंडर मागवायचो, त्याच्यानुसार कमिटी असते ती बसवायची, कोणाचे रेट जास्त कमी असतं त्यांना काम द्यायचं असं नियम असतो. पण यांनी चेअरमन पदाचा जो आपण म्हणतो लाभाच्या पदाचा गैरउपयोग करून स्वतःच्या पदपिढीत स्वतःच्या नावाने तिथं पैसे गोळा केले. आजही कर्मचाऱ्यांना पैसे जे फायनल आहे ते दिलेले नाही, देतो देतो असं करून पाच पुस्तके बी त्यांच्याकडे जमा आहेत. तर याची सर्व चौकशी झाल्यानंतर मी मागे संभाजीनगरला बी गेलो, त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही इलेक्शनच्या याच्यात आहे, आम्ही कुठलीही तुम्हाला माहिती देत नाही. त्यानुसार त्यांनी आज सव्वीस तारखेला आदेश काढलेला आहे की बुवा सदर मंडळ हे बरखास्त करण्यात येत आहे आणि नंदुरबारचे नंदुरबारच्या ज्या डी डी आर आहेत श्रीमती भारती ठाकूर मॅडम, निकम साहेब आणि संदीप पाटील साहेब यांची त्रिसमिती स्थापन केली आणि आज ते प्रशासक म्हणून इथं चार्ज घेत आहेत. आम्ही सर्व शेतकऱ्यांना आनंद झाला की बुवा मी मॅडम प्रशासक मॅडमला भेटलो आम्ही मंडळ की बुवा मॅडम आपण आता काय करा, पहिलं काम असं करा की संबंधित द्वारकाधीश साखर कारखान्यावाले आहेत त्यांच्याशी चर्चा करा आणि आमच्या शेतकऱ्यांचा ऊस दुसरीकडे सतराशे अठराशे रुपयाच्या भावाने जात आहेत. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस पाणी भरलं, लाईट बिल भरलं, मोलमजुरी केली, त्यांच्या ऊसाला जर कवडी मोल भाव असेल, असे भरपूर तालुक्यात पाच सहा हजार शेतकऱ्यांचा ऊस असतील.
किती शेतकरी असे?
आज त्या सुरुवातीलाच म्हणजे कारखाना कसा चालू होईल याचं आपण नियोजन करा आणि कारखाना सुरू करा असं आम्ही त्यांना आग्रह केला. त्यांनी बी सांगितलं की हो बरोबर आहे की बा कारखाना हा शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. तर आम्ही
यंदा गडी हंगाम का सुरू झाला नाही, काय कारण?
हंगाम सुरू नाही झाला याचं कारण असं आहे, ही सर्व ही चौकशी मी लावली. त्यांनी तर माझ्या विरोधात फार केलं की बुवा दिलीप पवारने कारखान्यात खूप भ्रष्टाचार केला आहे, करोडो रुपये खाल्ले, व्याऱ्याला बंगला बांधला. मी भरत गावितला सांगतो, तुम्ही कुठे कुठे प्रॉपर्टी घेतलेली आहे, कोणाकोणाच्या नावाने घेतली आहे. या दिलीप पवारने घरी बसल्यानंतर मला कमी केल्यानंतर सतरा फायली केल्या. मागच्या आम्ही मीटिंगमध्ये बी सांगितलं होतं, त्याचा जो तज्ज्ञ आहे कोणाकोणाला त्यांनी हे केलं, कोणाकोणाला जाऊ द्या, कोणी कोणीला त्यांनी फ्लॅट घेऊन दिलेला आहे ते सुद्धा मला माहिती आहे. त्यांनी एवढं क केल्यानंतरही माझ्यावर दोष केला, शिरीष नाईकने, शिरीष नाईकचा मर्जीतला माणूस म्हणून त्याला आम्ही कमी केलं, म्हणून त्यांनी तक्रार केली असं त्यांचं म्हणणं आहे, पण चुकीचं आहे असं. पण यांनी माझ्यावर चुकीचा आरोप केलेला आहे. शिरीषदादांना बी निष्क्रिय आमदार, निष्क्रिय चेअरमन म्हणून त्यांनी हे केलं, हे चुकीचे आहे. आज त्यांचा पराभव झाला त्या कारखान्यामुळे झालेला आहे. मी त्यांना सांगतो, माझ्यावर जे खोटे आरोप केले आहेत भरत गावित नाही आणि त्याचा जो काय तज्ज्ञ आहे तो, त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा म्हणून मी तीन कोटीचा दावा दाखल करेल भरत गावितवर, आणि तो जाधव आहे त्याच्यावर दोन कोटीचा मी दावा दाखल करणार आहे. आज आम्हाला शेतकऱ्यांना आनंद होत आहे की बुवा प्रशासकची निवड झाली आहे, कारखाना सुरू करावा असं आम्ही विनंती केलेली आहे. माझ्याकडे याची प्रत मिळाली आहे. मी सर्वांना अजून मी त्या सांगितलं की बुवा पतपेढी आहे, माणिकराव पतपेढी, हिच्यात बी खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, त्याचीही चौकशी लावली आहे, ती पण आता पूर्ण होईल, ते सुद्धा मी बरखास्त करायला लावेल. आणि जे ठेवी ठेवलेले आहेत बिचारे गरीब लोकांनी, भाजीपाल्यावाल्यांनी, त्यांना त्यांची प्रॉपर्टी विकून त्यांचे पैसे द्या असं मी सांगणार आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या ठेवी आहेत, बचत खाते आहेत आणि आमचे कर्मचारी आहेत, यांचे पैसे त्यांनी सर्व द्यावे, कारण ते पैसे सर्व द्वारकाधीश कारखान्याने दिलेले आहेत.
कारखान्याच्या जमिनीवर अतिक्रमण केलं आहे, भ्रष्टाचार केला असाही त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
कारखान्यावर त्यांनी चौकशी करावी ना. हे आता बिचारे गरीब चहावाले आहेत, त्यांचं काय सोयीसाठी केलेलं आहे त्यांनी ना, त्यांचं काय त्यांच्या नावावर थोडी जमिनी झालेल्या आहेत का? सर आता खाटकी आहे, किराणा दुकानदार आहे, चा जो शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या जी सोय व्हायला पाहिजे, कारण इकडे जेवण भेटत नाही म्हणून त्यांनी ते केलं आहे. अतिक्रमणचा प्रश्नच येत नाही. त्यांनी ते तर जाहीर करत होते ना अतिक्रमणकडे के केलेलं आहे, काढा तुम्ही द्या ना तक्रार कोणाला द्यायची आहे ती.
या संदर्भात साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन भरत गावित यांना विचारणा केली असता मी मुंबईला आहे, सदर काय प्रकार आहे मला माहीत नाही, आल्यावर कळवतो असे सांगितले. मात्र हा कारखाना सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल असं सूत्रांनी सांगितलंय. तसेच प्रादेशिक सहसंचालक तथा सहनिबंधक यांच्या आदेशात नमूद वीस निष्कर्षानुसार डोकारे येथील आदिवासी सहकारी साखर कारखान्यातर्फे गरज नसताना इतर फर्मला कोट्यावधीचे रुपये देण्यात आले आहेत. यातून आदिवासी सभासदांची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर बाराशे पन्नास टन गाळप क्षमतेवरून पंचवीसशे टन क्षमतेवर आणलेला आहे. आदिवासी साखर कारखान्याच्या अशिक्षित तसेच आदिवासी असलेल्या सभासदांची फसवणूक करण्यात आलेली आहे असा ठपका ठेवून कार्यकारी संचालक मंडळ बरखास्त करण्यात आलेले आहे. यापुढे तीन सदस्य प्रशासक मंडळ या साखर कारखान्याचा कारभार पाहणार. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था भारती ठाकूर समितीचे प्रशासकीय अध्यक्ष असून आर एस निकम जिल्हा विशेष परीक्षक सहकारी संस्था साखर सदस्य व संदीप पाटील लेखा परीक्षक श्रेणी एक सदस्य असे त्रिसदस्यीय प्रशासकीय मंडळ कारभार पाहणार आहे असे सौ भारती ठाकूर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नंदुरबार यांनी सांगितलंय. डोकारे साखर कारखान्यातील बरखास्त संचालक मंडळाची नावे: Bharat Gavit chairman, Jagan Kokani vice chairman, Haridas Gavit संचालक, विनोद नाईक संचालक, आलू गावित संचालक, देवराम गावित संचालक, बकाराम गावित संचालक, रमेश गावित संचालक, लक्ष्मण कोकणी संचालक, रावजी वळवी संचालक, रुद्राबाई गावित संचालिका, अजित नाईक संचालक, सीताराम ठाकरे संचालक, संगीता गावित संचालक, मीराबाई गावित संचालिका, आरिफ बलेसरिया संचालक, रमेशचंद्र राणा संचालक, हिना गावित स्वीकृत संचालिका, जयवंत जाधव तज्ज्ञ संचालक, पुष्पा गावित स्वीकृत संचालिका. डोकारे सहकारी साखर कारखान्याची स्थापना दोन हजार दोन साली काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या हस्ते उद्घाटन करून सुरू करण्यात आला होता. सुरुवातीपासूनच या कारखान्याचे चेअरमन शिरीष कुमार नाईक राहिले होते. त्यानंतर दोन वर्षांपूर्वी पहिल्यांदाच भाजपाचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या नेतृत्वात शरद गावित, भरत गावित यांनी एकत्रित येत परिवर्तन पॅनल तयार करून या कारखान्यात सत्ता परिवर्तन करण्यात आली.
दोन दशकानंतर सत्ता परिवर्तन झाले होते. काँग्रेस पुरस्कृत शेतकरी विकास पॅनल व भाजप पुरस्कृत परिवर्तन पॅनलची सरळ लढत झाली. निवडणुकीमध्ये काँग्रेस पुरस्कृत शेतकरी विकास पॅनलचे पंधरा उमेदवार तर भाजप पुरस्कृत परिवर्तन पॅनलमध्ये चौदा उमेदवार असे दोन्ही गटातील एकूण एकोणतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. तत्कालीन चेअरमन शिरीषकुमार नाईक यांचा पराभव होऊन निवडणुकीचा निकाल धक्कादायक लागल्याने सर्वांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. परिवर्तन पॅनलचे चौदा उमेदवार निवडून आले असून शेतकरी विकास पॅनलचे फक्त तीन उमेदवार निवडून आले होते. आरिफभाई बलेसरिया, अजित नाईक हे दोन उमेदवार आधीच बिनविरोध झाले, तर नवागाव गटातून विनोद बाळू नाईक हे एकमेव उमेदवार निवडणुकीत विजयी झाले आहेत. यंदा साखर कारखाना सुरू न झाल्याने हजारो सभासद व परिसरातील शेतकऱ्यांचा ऊस गाळपाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कारखान्याच्या राजकारणामुळे शेतकरी चिंतातूर झाला आहे. आदिवासींच्या नावाने असलेला साखर कारखाना बंद असल्याने आदिवासींचे प्रचंड हाल होत आहेत. कारखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी काय प्रयत्न केले जातात याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.